अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चैत्र नवरात्री कधीपासून सुरू होत आहे किंवा चैत्र नवरात्रीची आपल्याला कुलदेवीची कोणती सेवा करायची आहे, तर ही सेवा जी मी सांगणार आहे ती अत्यंत महत्त्वाची किंवा खूप जास्त प्रभावी आपल्या कुलदेवीची सेवा आहे. कुलदेवीची लवकर आपल्यावर कृपा प्राप्त होत असते, त्यासाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. तर बघा, चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे चैत्र नवरात्री ही तीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होते, ती रामनवमीपर्यंत म्हणजे रामनवमी सहा एप्रिलपर्यंत ही राहणार आहे. तर त्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची म्हणजे या काळामध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. आता तुमची कुलदेवी कोणतीही असो, तुम्ही ही सेवा करू शकता, कारण ही सेवा जर आपण केली तर आपल्या कुलदेवीपर्यंत ती पोहोचतेच, पण तिचा भरभरून आशीर्वाद पण आपल्याला मिळत असतो. कारण आपली कुलदेवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते आणि ती आपलं कुळ सांभाळत असते. त्यासाठी कुलदेवीची सेवा करणं अत्यंत अनिवार्य आहे. आणि आपण एक वेळेस महाराजांची सेवा नाही केली तरी चालते, पण त्याच्या अगोदर आपल्याला मा आपल्या कुलदेवीची सेवा करावी लागते. तर बघा, ही सेवा आपल्याला पाडव्यापासून सुरू करायची आहे. म्हणजे आता तीस मार्चला पाडवा आहे, गुढीपाडवा, त्या त्या दिवशीपासून ही सेवेला सुरुवात करायची. फक्त दोन तीन मिनिटाची ही सेवा आहे, पण ह्या सेवेनं आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होत असते, घरात पैसा येऊ लागतो, लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होत असते आणि कुलदेवीची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होत असते. तर काय करायचं, सकाळी तुमचे आता आपण शारदीय नवरात्रामध्ये कुलदेवीचा घट वगैरे बसवतो, तर चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा काही जण बसवतात, काही जण नाही बसवत. पण तुम्ही तुमच्याकडे आता ज्यांची त्यांची प्रथा असते, तुमच्याकडे बसवत जर असतील तर तुम्ही नक्कीच आवर्जून बसवा, नसेल बसवत तर आपल्या कुलदेवीची सेवा तरी करा. तर ही सेवा कुल घरातल्या कुलस्त्रीने करायची असते. तर काय करायचं, आपण सकाळीच करायची. आपण जेव्हा आपली देवपूजा वगैरे करतो तेव्हाच ही सेवा करून घ्यायची. तर काय करायचं बघा, आता कुलदेवीला कवड्या म्हणजे आता देवीला जी आवडणारी वस्तू आहे ती आपल्याला घ्यायची. तर कवड्या कुलदेवीला सगळ्यात जास्त आवडतात. त्याच्यानंतर इलायची, इलायची पण कुलदेवीला खूप जास्त आवडते. त्याच्यानंतर लवंग, लवंग ही कुलदेवीला आकर्षित करून घेते किंवा लक्ष्मी घरामध्ये स्थिर ठेवण्यास मदत करत असते. आपण कुलदेवीला लवंग जर अर्पण केली तर तर तुम्हाला लवंग घ्यायची आहे. प्रत्येकाच्या घरात लवंग असतेच, तर एक अख्खी लवंग घ्यायची, म्हणजे फूल वगैरे व्यवस्थित तुटलेली फुटलेली नसू नये, फूल वगैरे तिला असलं पाहिजे व्यवस्थित. एक अख्खी लवंग घ्यायची. कुलदेवीचा सगळ्यात जास्त प्रभावी मंत्र जो आहे तो नवार्ण मंत्र आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर हा कुलदेवीचा मंत्र एक माळ जप करायचा, आपल्या हातात लवंग घेऊन हातात लवंग ठेवायची, एक माळ जप करायचा, माळ घेऊन करू शकता किंवा एकशे आठ वेळेस मोजून सुद्धा करू शकता. नवार्ण मंत्र घ्यायचा म्हणायचा आणि ती जी लवंग आहे ती आपल्या देवीपाशी ठेवून द्यायची. देवीला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, विनाकारण होणारा खर्च माझा कमी होऊ दे, त्याचबरोबर लक्ष्मी घरात स्थिर राहण्यास मदत होऊ दे, चिरकाल लक्ष्मी मला प्राप्त होऊ दे, अशी देवीला प्रार्थना म करून ती लवंग तिच्या समोर देवीच्या चरणी ती अर्पण करायची. तर असं हे तुम्हाला चैत्र नवरात्री पूर्ण दिवस करायचा आहे, म्हणजे पाडव्यापासून ते चैत्र रामनवमीपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. खूप जास्त प्रभावी ही सेवा आहे. असं करून रोज करायचं. ती लवंग देवीपाशी पण ठेवू शकता किंवा उचलून एखाद्या बंद डबीत ती ठेवायची. असं रोज करायचं. आता आई पहिल्या दिवशी केलं, दुसऱ्या दिवशी करायला गेले की ती लवंग घ्यायची पहिली, ती बंद डबीत ठेवायची, दुसरी लवंग ठेवायची. असे तुम्हाला रामनवमीपर्यंत ही सेवा करायची. आणि नंतर काय त्या लवंगाचं त्या लवंगाचं काय करायचं, तर त्या लवंगा आपण काय करायचं, तुम्ही जिथे पैसा अडका तुमचा ठेवता, तुमची जिथे तिजोरी आहे किंवा तुमच्या व्यवसायामध्ये काही व्यवसाय असेल तर त्या गल्ल्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता. तर लाल कलरचं लाल कलरचे कोरं वस्त्र घ्यायचं, त्याच्यामध्ये ती लवंग पूर्ण लवंग ज्या आहेत त्या घ्यायच्या, त्याच्यावर नवार्ण मंत्राची सेवा तुम्ही केलेलीच आहे तर तिला व्यवस्थित त्या लवंगाची पोटली तयार करायची आणि ती तुमच्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये तुम्ही ती ठेवून देऊ शकता. याने लक्ष्मी आकर्षित होत असते, लक्ष्मी चिरकाल आपल्या घरामध्ये नांदत असते. कष्टाचं जे काही आपण कष्ट करतो ते कष्टाचं फळ आपल्याला मिळत असतं. लक्ष्मी प्राप्त आपल्याला होत असते, कारण लक्ष्मी चंचल आहे. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला ह्या सेवेची खूप जास्त मदत होत असते, आर्थिक परिस्थिती आपली मजबूत होत असते. तर ही सेवा तुम्ही नवरात्रीची हे चैत्र नवरात्रीची नक्की करून बघा, बघा खूप छान याचा अनुभव येतो. तर कारण खूप जास्त वेळ पण ह्या सेवेला लागत नाही, त्यासाठी सांगते तुम्हाला की ही सेवा तुम्ही नक्की करा. ज्यांना पैशाची गरज आहे, ज्यांना ज्यांची आर्थिक तंगी चालू आहे किंवा आर्थिक संकट ज्यांच्यावर आले आहे, कर्जबाजारी झालेले आहे, पैसा घरात टिकत नाही, त्यांच्यासाठी ही सेवा खरंच खूप महत्त्वाची आहे. तर याने पैसा घरात टिकणं टिकतोच, आर्थिक परिस्थिती मजबूत होते, पण त्याचबरोबर लक्ष्मीबरोबर कुलदेवीची सुद्धा अखंड कृपा आपल्याला प्राप्त होत असते. तर नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी परमपूज्य गुरुमाऊलीच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.